एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पेरणे या ठिकाणी होणाऱ्या विजयस्तंभ अभिवादनाच्या कार्यक्रमासाठी सर्व अनुयायांचे स्वागत करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे अनुयायांसाठी करण्यात आलेल्या तयारीची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे प्रथम आपण वाहतुकीच्या मार्गांची माहिती घेऊ सातारा कोल्हापूर वरून येणारे अनुयायी तसेच पुण्यातील कात्रज घाट आणि स्वारगेट भागातून येणारे अनुयायी कात्रज हडपसर सोलापूर हायवे थेऊर फाटा ते केसनंद मार्गे खंडोबा माळ पर्यंत येतील तसेच सोलापूरकडून येणारे अनुयायी हे सोलापूर हायवे थेऊर फाटा केसनंद मार्गे खंडोबा माळ या पार्किंगला येतील मुंबईकडून जुन्या मुंबई पुणे हायवेने येणाऱ्या अनुयायांच्या बसेस वडगाव फाटा तळेगाव दाभाडे येथून म्हाळुंगे चाकण मार्गे शिक्रापूरला जातील मुंबईकडून जुन्या मुंबई पुणे हायवेने येणारी अनुयायांची कार जीप इत्यादी हलकी वाहने वडगाव फाटा तळेगाव दाभाडे येथून चाकण आळंदी फाटा किंवा भारतमाता चौक किंवा मोशी चौक येथून आळंदी मार्गे मरकळ तोळापूर मार्गे लोणीकंद येथे पार्किंगच्या ठिकाणी जातील नाशिककडून नाशिक, नाशिक पुणे हायवेने येणाऱ्या अनुयायांच्या बसेस चाकण येथे चाकण चौकातून डावीकडे वळून शिक्रापूर चाकण रोडवरील पार्किंग ठिकाणी जातील नाशिककडून नाशिक, नाशिक पुणे हायवेने येणाऱ्या अनुयायांची कार जीप इत्यादी हलकी वाहने चाकण चौकातून डावीकडे न वळता सरळ पुढे जाऊन आळंदी फाटा किंवा भारत माता चौक किंवा मोशी चौक येथून आळंदी मार्गे मरकळ तुळापूर मार्गे लोणीकंद येथे पार्किंगच्या ठिकाणी जातील नगर रोड पार्किंग चाकण रोड पार्किंग येथून अनुयायी पीएमटीच्या बसेसद्वारे इंग्रजवाडी फाटा येथे येतील ये व तेथून अनुयायांना विजय स्तंभात अभिवादन करण्यासाठी पायी जाता येईल पुणे शहरातून विश्रांतवाडी चौक तसेच आळंदी फाटा या ठिकाणावरून आळंदीच्या दिशेने अनुयायांची वाहने येण्यास मज्जा असेल सदरची वाहने वाघोली मार्गे लोणीकंद कडे पार्किंगच्या दिशेने मराठवाड्यातून येणाऱ्या अनुयायांनी छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर शिक्रापूर मार्गे यावे तसेच पुण्यावरून येणाऱ्या अनुयायांनी लोणीकंद पर्यंत यावे पुण्याच्या बाजूकडून येणाऱ्या टू व्हीलर्स करता पेरणे तुळापूर फाटा येथे प्रशस्त पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे मोठ्या वाहनांना बंदी घालण्यात आली असून लहान वाहने ही फुलगाव सैनिक शाळेपर्यंत येतील लोणीकंद आणि शिकरापूर खंडोबा माळ व फुलगाव सैनिक शाळा येथून पुढे खाजगी अथवा इतर सर्व वाहनांसाठी प्रवेश बंद करण्यात येणार आहे या ठिकाणी प्रशासनानं प्रशस्त अशी पार्किंगची व्यवस्था केली आहे लोणीकंद येथे आपले घरच्या समोर पार्किंग तर खंडोबा माळ आणि फुलगाव सैनिक शाळा येथे पार्किंग आणि अहिल्यानगर बाजूकडून अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या वाहनांसाठी शिक्रापूर येथे जीत ढाब्याच्या समोरील वक्फ बोर्डच्या जागेवर पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे तसेच शिक्रापूर येथेच मुंबई ठाणे येथून चाकण मार्गे अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या वाहनांसाठी टोरांटो गॅस पंप जाते पार्किंग जातेगाव खुर्द चाकण रोड येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे या ठिकाणी तुमची वाहने सुरक्षित राहतील याची काळजी प्रशासन घेईल या ठिकाणी टू व्हीलर्स फोर व्हीलर्स तसेच बस आणि ट्रक साठी पार्किंगची सुविधा करण्यात आली आहे पार्किंगच्या ठिकाणी स्वच्छ पिण्याचे पाणी मोबाईल टॉयलेट्स एम्ब्युलन्स फायर ब्रिगेड हाय मास्क चे लाईट वॉच टॉवरची सोय प्रशासनातर्फे करण्यात आली आहे विविध खाण्यापिण्याचे स्टॉल्सही या भागात असतील पार्किंग मध्ये आपण आपले खाजगी वाहन पार्क करून डीएफएमडी प्लाझा मधून पिकअप पॉइंट वर यायचे आहे येथे पोलीस मदत केंद्र उभारण्यात येणार आहे इथून पुढे जाण्यासाठी जिल्हा प्रशासनानं आपल्यासाठी बसेसची सोय केली आहे या बस मध्ये बसून आपण विजय स्तंभास अभिवादन करण्यासाठी जाऊ शकता शिकरापूर येथून निघणारी बस आपल्याला डिंगरजवाडी फाटा येथे सोडेल तर लोणीकंद इथून निघणारी बस आपल्याला जुन्या टोल नात्यापर्यंत सोडेल इथून पुढे विजयस्तंभापर्यंत आपल्याला चालत जायचे आहे कार्यक्रम स्थळी अभिवादन करून आपण परत याच ठिकाणी बसमध्ये बसून जिथे आपले खाजगी वाहन पार्क केले आहे त्या ठिकाणी जाऊ शकता अभिवादन सोहळा घर बसल्या पाहता यावा यासाठी शासनामार्फत या, शासना या सोहळ्याचे दूरदर्शन तसेच समाज माध्यमांवर थेट प्रक्षेपणाची सोय सुद्धा करण्यात आली आहे खराडी बायपास ते शिक्रापूर हा मार्ग एकतीस डिसेंबर आणि एक, एक जानेवारी रोजी सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद राहणार आहे यासाठी पर्यायी मार्ग असे असतील क्रमांक एक चाकण ते शिक्रापूर व शिक्रापूर ते चाकण अशी दोन्ही बाजूकडील सर्व प्रकारची वाहतूक बंद असेल फक्त अनुयायांना या मार्गावर प्रवेश असेल दोन अहिल्यानगर नगरकडून पुणे मुंबईकडे जाणारी वाहने ही शिरूर न्हावरे फाटा न्हावरे पारगाव चौकुला यवत हडपसर या मार्गे पुण्याकडे येतील तीन कडून अहिल्यानगरकडे जाणारी वाहने ही खराडी बायपास येथून हडपसर पुणे सोलापूर हायवे रोडनं चौकुला केडगाव मार्गे न्हावरे शिरूर अहिल्यानगर रोड अशी जातील चार सोलापूर रोडवरून आळंदी चाकण या भागात जाणारी जड वाहनं मालवाहतूक वाहनं ही हडपसर मगरपट्टा खराडी बायपास मार्गे विश्रांतवाडी येथून आळंदी व चाकण येथे जातील पाच मुंबई येथून अहिल्यानगरकडे जाणारी जड वाहने माल वाहतूक वाहने ही वडगाव मावळ चाकण खेड मनसर नारायणगाव आळेफाटा मार्गे अहिल्यानगर अशी जातील सहा मुंबई येथून अहिल्यानगरकडे जाणारी हलकी वाहने उदाहरणार्थ कार जीप ही वडगाव मावळ चाकण खेड पाबळ शिरूर मार्गे अहिल्यानगर अशी जातील जिल्हा प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज आहे आपणही जिल्हा प्रशासनाला मदत करून हा सोहळा शिस्तबद्धरित्या व संयमानं पार पाडावा ही नम्र विनंती धन्यवाद